कधी आमच्या भावना समजून घेईल का नाही अशी परिस्थिती साहेब आमच्या समोर आलेली हा हा सर्व सोयाबीन कापूस मूग पूर्ण पाण्याखाली गेला आज आणि ही वेदना मांडायची तर कशी मांडायची या व्यवस्थेपुढे आणि कशी परिस्थिती मांडायची आमची साहेब हा पूर्ण पट्टा जो आहे तो पाण्याखाली गेलाय आज आमची ही वेळ सरकारने आमच्या वेदना समजून घ्यावा आमच्या भावना समजून घ्यावा या मराठवाड्याला पूर्ण पूर्मुख म्हणजे पाण्याखाली गेलेल्या क्षेत्राला लुष्कन भरपाई करा साहेब एवढीच विनंती करतो साहेब साहेब अंत भाऊ नका आमचा आमचा हा अंत आता संपलेला आहे पूर्ण शेत पाण्याखाली गेले आम्ही शिक्षण कसं करायचं ही परिस्थिती ही भावना ही वेदना आमची कोणी समजून घेणार आहे की नाही अशी परिस्थिती महायुतीचं सरकार आहे साहेब हे अजितदादा पवार आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत यांना विनंती आहे हा या सरकारचा अंत पाहू नका की काय मातीचा अंत पाहू नका आमच्या भावना आमच्या जर वेदना या सरकारपर्यंत पोहोचायच्यात यासाठी साहेब विनंती करतो